जवळगाव मध्यम प्रकल्पामधून अनियंत्रित विसर्ग सुरू, खालच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना. बार्शी तालुक्यातील 26 गावांसाठी वरदान ठरलेला जवळगाव मध्यम प्रकल्प 35 वर्षात आठव्यांदा भरला आहे. दरम्यान पावसाची संततधार अद्यापही सुरूच असून धरणातून विसर्ग वाढू लागला आहे. हे धरण द्वारविरहित असल्यामुळे सांडव्यावरून अनियंत्रित विसर्ग सुरू झालेला असून धरणाखालील गावांना सतर्क राहण्याच्या सूचना सोलापूर पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. बार्शी तालुक्यातील प्रमुख 3 मध्यम प्रकल्पांपैकी एक असलेला जवळगाव मध्यम प्रकल्प ऑगस्ट महिन्याच्या मध्यावधीमध्ये भरला आहे. नागझरी नदीवर उभारण्यात आलेले हे धरण भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. जोपर्यंत धरणाच्या अधिग्रहण क्षेत्रात दमदार पाऊस होत नाही तोपर्यंत हे धरण भरत नाही. यावर्षी देखील त्याच्या शेजारी असलेले हिंगणी आणि ढाळे पिंपळगाव मध्यम प्रकल्प हे मे महिन्यातच भरले, मात्र हे जवळगाव मध्यम प्रकल्प त्यांच्यानंतर 2.5 महिन्यांनी भरले आहे. धरणाच्या अधिग्रहण क्षेत्रात लहान मोठे प्रकल्प असल्यामुळे या धरण साठ्यामध्ये तात्काळ वाढ होत नाही. मात्र यावर्षी परतीच्या पावसा अगोदरच हे धरण पूर्ण क्षमतेने भरले असून सांडव्याद्वारे पाणी बाहेर पडू लागले आहे. या धरणाला कोणतेही दरवाजे नसल्यामुळे सांडव्यावरून अनियंत्रित विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे सोलापूर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता स. कु. पवार यांनी सांडव्याखाली येणाऱ्या सर्व गावांना आणि ग्रामपंचायतींना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. पात्रातील वाढते पाणी लक्षात घेता नदी, ओढा किंवा नाले यांच्या लगत जाऊ नये असे आवाहनही करण्यात आले आहे. यंदा मात्र मृग नक्षत्रापासून कोसळलेल्या पावसामुळे थोडे थोडे पाणी साठण्यास सुरुवात झाली होती. पाऊस सतत लागून राहिल्यामुळे आणि धाराशिव जिल्ह्यात संततधार कायम टिकल्यामुळे धरणाच्या अधिग्रहण क्षेत्रातील प्रकल्प भरून वाहू लागले आणि त्याचा फायदा मध्यम प्रकल्पाला झाला. परतीचा पाऊस येण्यापूर्वीच धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून पाणी वाहू लागले आहे. 1972 1973 साली जवळगाव मध्यम प्रकल्पाचे काम सुरू झाले होते, पण प्रत्यक्षात 1989च्या साली पाणी अडवण्यात आले. त्यानंतर चक्क 19 वर्षानंतर 2008 साली पूर्ण क्षमतेने हे धरण भरले. नंतर 2010 साली देखील भरले, पण त्यानंतर पुन्हा 6 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर भरताच ओलांडला. त्यानंतर 2016 साली भरले. पुन्हा 4 वर्ष अनेक कारणांनी धरण भरले नाही. पुन्हा 2020 व 2022 मध्ये धरण भरले आणि यावर्षीही धरण वाहत आहे. त्यामुळे जवळगावसह आसपासची 26 गावे आनंदित आहेत. या धरणामुळे 5340 हेक्टर क्षेत्रावरील जमीन ओलिताखाली आली आहे. या धरणाची क्षमता 1233 दशलक्ष घनफूट पाणी साठवण्याची असून 931 दशलक्ष घनफूट पाणी उपयुक्त आहे. या धरणामुळे ज्योतिबाची वाडी, अंबाबाईची वाडी, सारोळे, भांडेगाव, कासारी, भालगाव, मिर्जनपूर, गौडगाव, रुई, आंबेगाव, काटी, हत्तीज, हिंगणी, धामणगाव, राळेरास, कौठाळी या गावांना अधिक फायदा झाला आहे. गेल्या 35 वर्षात केवळ 8 वेळा भरलेल्या या धरणाने 27 वर्ष शेतकऱ्यांना नाराज केले असले तरी यावर्षी चांगलेच खुश केले आहे. यंदा परतीच्या पावसाच्या अगोदरच सरासरीपेक्षा अधिक झालेल्या पावसामुळे हे धरण ओसंडून वाहत आहे.
या जलाशयावरून 13 गावे आणि कालव्यावरून 13 गावे अशी 26 गावे सिंचनाखाली आली आहेत. त्यामुळे यंदा खऱ्या अर्थाने जवळगाव मध्यम प्रकल्प पुन्हा एकदा वरदान ठरतो आहे. यंदा परतीच्या पावसा अगोदरच जवळगाव मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन पोलीस पाटील प्रवीण कापसे यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रवीण कापसे, पोलीस पाटील ज्योतिबाची आपल्याला सूचित करतो की जवळगाव मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून तो ओव्हरफ्लो होण्यास चालू झालेला आहे. तरी नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा देण्यात येत आहे. कालच आपल्याला पाटबंधारे विभागानं सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे कुणीही नदी किंवा ओढा ओलांडण्याचे धाडस करू नये. धन्यवाद.